हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा व्लॉगमध्ये.
आमच्या युट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर भरपूर दिवसाच्या कमेंट्स येत होत्या की लग्नात तुमचं लग्न कसं जमलं किंवा मग स्वातीची लव्ह स्टोरी सांगा, तुमचं लग्न अरेंज मॅरेज आहे की लव्ह मॅरेज आहे.
हो. तर सख्या बहिणी सख्या जावांमध्ये रूपांतर कसं झालं किंवा आम्ही सख्या बहिणी सख्या जावा कशा झालो हे सुद्धा आता म्हणजे कमेंट येत होत्या की सांगा. तर हां,
भरपूर दिवसाच्या कमेंट्स होत्या, म्हणजे तुम्ही ताई तुमच्या लग्नाचे फोटो शेअर करा, फोटो वगैरे सगळं आम्ही हळूहळू शेअर करू, पण म्हटलं आज चला अगोदर आपण आपले लग्न कसं जमलं तेच सांगूयात, म्हणजे त्यानंतर मग फोटोज वगैरे काय असतील ते हळूहळू शेअर करायला. तर
तर आज मला असं वाटतंय तुझी करायची की माझी करायची सांग.
नाही, आधी माझ्यापासूनच सुरू करू, कारण तिथनंच सुरुवात झालेली आहे.
<laughs> हो.
क्या बोलते हो, जड की सुरू. माझं लग्न कसं जमलं, काय झालं त्याच्यापासून आपण सुरुवात करूयात. मग स्वातीचं, मी ज्यावेळेस मला हे पाहायला आले त्यावेळेस मी इंटिरियरचा डिप्लोमा करत होते आणि लग्नाचा वगैरे काही विचार मनात नव्हता. म्हणजे काय असं नॉर्मल शिक्षणच चालू होतं, तर घरचे पण एकदम रिलॅक्स होते की काय आता करायचं वगैरे नाही.
हो, करायचं नाही.
तर मग अचानक ह्यांचं स्थळ आलं मला, तर ते
हो, आणि माझ्या मम्मीचं असं म्हणणं होतं की मोठी मुलगी जर शिकली जास्त तर त्यांना पाहून म्हणजे बारकाले पण म्हणजे जास्त शिकतात किंवा म्हणजे जसे मोठ्यांवर आपण जास्तीत जास्त चांगले संस्कार देण्याचा प्रयत्न करतो तसंच तेच संस्कार लहानांवर पण पाडतात.
बारकाले पण हा
त्याच्यामुळे आमच्या मम्मीचं आणि पप्पांचं दोघांचं पण म्हणणं होतं की जसं हिचा जन्म झाला तेव्हापासून इच्छा पायी लक्ष्मी घरामध्ये आहे येत होती असं दोघांचं पण म्हणणं होतं.
हा
आणि म्हणजे मुलगी ही धनाची पेटी असते असं माझ्या आई वडिलांचं म्हणणं आहे आणि खूप खुश होते ते.
आणि त्यातल्या त्याच्यात
त्याच्यामुळं मुलगी लवकर घरातून बाहेर वाट लावायची अशी त्यांची दोघांची इच्छा नव्हती.
अचानक हे ह्यांचे बाबा, आमचे जे आजी सासरे बघतात तुम्ही व्हिडिओमध्ये, ते मला पाहायला आले.
हो.
तर ते कसे पाहायला आले, तर आमच्या घराचं काम चालू होतं, जे आमचं जुनं घर आहे तिकडचं सगळ्यांनी पाहिलंच असेल व्हिडिओमध्ये.
हो हो
आमचं जे जुनं घर आहे त्या जुन्या घराचं जे काम चालू होतं, तर त्या जुन्या घराचं काम माझ्या पप्पांच्या मित्राला, आमचे जे बाबा आहेत म्हणजे काम जे ह्यांनीच दिलं माझ्या मिस्टरांनी, माझ्या पप्पांच्या मित्रांना. तर मग बाबा म्हटले की म्हणजे माझ्या मिस्टरांचं शंकर आहे ना, की शंकरला मुली काही पसंत होत नाही, तर खूप साऱ्या मुली पाहिल्या आम्ही.
हो, आमच्या दाजींनी पहिलेच म्हणजे जवळजवळ किती मुली पाहिल्या, 20-22 मुली अगोदरच पाहिल्या होत्या, पण त्यांना काही पसंतच पडाना.
हा, खूप साऱ्या
तर अक्षरशः बाबा कंटाळले होते, म्हणले की याला कोणतीही पोरगी दाखवा, हो त्या मुलीला नकारच देतो. म्हणजे ही अशी गोष्ट त्या जे काम करणारे सुतार काका होते आमचे, तर ते त्यांना सांगत होते स्टोरी, काय करावं या पोराला, याला काही पुरीच पटाना, काय नाही का एवढ्या मुली दाखवल्या तरी ह्यो नकोच म्हणतोय.
नकारच देतो. हा हा, कुठल्या पण म्हणजे खूप चांगले चांगले स्थळ आले तरी पण नाहीच म्हणतो, नाहीच आवडत म्हणतो की आता याला कुठली मुलगी आणा. तर ते काका म्हटले की माझ्या नजरेत अशी एक मुलगी आहे, तुम्हाला आवडती का बघा, पण त्यांना करायचंय की नाही ते सांगता येत नाही म्हणे. तर आमचे बाबा म्हणले करू नाही तर नाही करू, चला तुम्ही मला आधी घेऊन चला नाही का बघायला.
हो हो, कारण मम्मी पप्पांचा आमचा काही हिच्या लग्नाचा त्यावेळेस विचार नव्हता आणि मी तर काही त्यावेळेस फक्त होते 5वीला, मला तर काही समजतच नव्हतं.
तर मग ही खूप ही सगळ्यात लहान आहे ना, हिच्यात आणि माझ्यात अक्षरशः 10 वर्षाचा फरक आहे दोघींमध्ये.
हो.
तर मग बाबा म्हटले की नाही नाही आपण आजच बघायला जाऊ नाही का. ते म्हणले, अहो थांबा आम्हाला विचारू द्या त्यांना करायचं की नाही करायचं, असं डायरेक्ट कसं आपण न्यायचं.
हो. हा, बाबांनी लगेच झटकीपट निर्णय घेतला, कारण बाबा कंटाळले होते मुली दाखवू दाखवू दाजींना.
बाबा म्हणले नाही नाही.
तर मुली काही पटाना, बाबाला काय वाटलं की ही जर मुलगी पटली तर पटकन जमून जाईल, त्याच्यामुळे ते लगेचच पळाले, म्हणले लगेच दाखवा.
हा हा तर मग लगेच म्हणे आजच आपण जाऊ. तर मग त्यांनी आहे ना माझ्या पप्पांना फोन केला, म्हणजे ते चांगले क्लोज फ्रेंड होते की आम्ही तुमच्या घरी येतोय. त्यांनी असं सांगितलं नाही की मुलगी बघायला येतोय, फक्त सांगितलं भैऱ्याचे एक बाबा आहे, आम्ही दोघं येऊ राहिलो घरी. तर मग पप्पांना काही माहित नव्हतं, ते म्हणले ठीक आहे या. मग आमचे बाबा इतके चॅप्टर आहेत ना, त्यांनी काय केलं, यांचा जो अल्बम होता ना जे आर्मीमध्ये म्हणजे गन फायरिंग करताना बर्फातले फोटो, म्हणजे एक जशी भरती झाले ना तेव्हापासून फोटोचा अल्बमच खिशा खूप जे त्यांची याचे कोपरी असते ना, हा ते छोटा अल्बम होता, त्याच्यात जवळजवळ यांचे जवळजवळ 50 एक फोटो, म्हणजे भरती झाल्या ट्रेनिंग पासूनचे सगळे फोटो नाही का, खूप स्टायलिश असे भारी भारी रायफल वगैरे घेऊन असे गन घेऊन बरेच काय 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 वेगळे वेगळे फोटो होते, रणगाड्यात बसलेले, बर्फावरनं शूट करताना बंदुकीने, तर असे बरेचसे परत परत याच्यामध्ये हेलिकॉप्टरमध्ये बसलेले ट्रेनिंगच्या वेळेस, तर इतके फोटो होते.
हो. हो हो हो. कोपरी असती जुन्या काळात घालतात ते, बाबा अजून पण घालतात. हा. हो. हो हो.
बाबांनी तो अल्बम खिशात टाकला आणि खिशात घेऊन तिकडं आले. तर मी गेले होते कॉलेजला, मी काही घरी नव्हते. तर मग आमच्या घरामध्ये, आमचं घर छोटंसंच होतं माहेरचं, तर त्या घरामध्ये असे फोटो, म्हणजे मला खूप शौक होता पहिल्यापासून पेंटिंगचा वगैरे, असं काय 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 बनवायचा.
हो हो.
तर मी माझे जे पण असं सणावाराला आम्ही मुली साड्या घालून जे फोटो काढायचो ना, ते बरेचसे असे फोटो बनवून त्यामध्ये असे म्हणजे पेंटिंग बनवून मी भिंतीवर लावले होते आमच्या घराच्या. लहानपणापासूनच ना असं क्रिएटिव्हिटीमध्ये, कलेमध्ये खूप म्हणजे आवड होती नाही का, काही ना काही असं बनवायचं सुट्टीच्या दिवशी वेगळं वेगळं.
हो.
तर मी ते हा सगळं काही
रांगोळी, मेहंदी. मेहंदीत तर एवढा शौक होता नाही मॅडमला, अक्षरशः पहिली हातावरची मेहंदी जात नव्हती, तोच परत डबल ती त्याच हातावर परत दुसरी मेहंदी काढायची, इतकी मेहंदी शौक होता.
म्हणजे मला मला आमच्या गल्लीतली लोक किंवा क्लासमेट माझ्या म्हणायचे, अगं तुझा हात सडन, तू एवढी मेहंदी का काढती, म्हणजे रोजच, म्हणजे पहिली संपली मिटली की लगेच दुसरं काढायचं, म्हणजे ती अंधक अंधक हातावर तशीच राहायची, लगेच लगेच दुसरी काढायची.
हा हा. ऑरेंज ऑरेंज अंधक तशीच राहायची, तरी दुसरी काढायची परत.
मला लोक म्हणायचे तुझ्या हाताला काही होईल, तुझ्या एवढं त्याच्यामध्ये केमिकल असतं, तू का सारखी एवढी मेहंदी काढती. आणि आता
अर्थात त्यावेळेसची मेहंदी छान होती पहिले, कोण पण मस्त होते, आता केमिकल वगैरे जास्त आहेत त्याच्यात.
हा मस्त होते. आणि आता असं आहे की मेहंदी काढायला वेळच मिळत नाही. मेहंदी काढली तर ते सुकूस तर कोण बसन असं त्याला पकडून.
हो ना, तेवढंच बिझी शेड्यूल एवढं झालंय.
आणि मेहंदीचे कोण पण आता असे आलेत ना की त्याला व्यवस्थित असं वरण ते टरकलं निघतं आणि खूप इरिटेट फील होतं मग कशामध्ये पण त्या हाताला असं म्हणजे वेगळंच एक हा घासल्यासारखं.
हो. घासल्यासारखं होतं असं.
त्यामुळे आता मेहंदी काढू वाटत नाही. म्हणजे एक काळ होता की हातावरची मेहंदी जात नव्हती आणि आता असा काळ आहे की हातावर लग्न असं म्हणजे सख्या भावाच्या लग्नात सुद्धा मी मेहंदी काढली नव्हती.
<chuckles> हो, टाइमच नव्हता मिळाला.
जसा की तसाच. तर आपण पेंटिंगकडे आलतो, मधच भटकतोय आपण.
हा.
<laughs>
हा, तर तू क्लासला गेलती.
हा, मी कॉलेजला गेले होते मी आणि घरामध्ये जे पेंटिंग होत्या माझ्या अशा 5-6 फोटोच्या मी बनवून लावल्या होत्या खूप वेगळ्या वेगळ्या स्टाईलमध्ये. तर मग बाबांनी त्या पाहिल्या आणि म्हणून मग बाबांची भाषा, बाबा म्हणले पोर तर लय जोरात आहे, म्हणजे आमचे बाबा असे बोलतात.
हा हा.
तर मग ते काका होते ते लय जोरात आहे, पण दिली पाहिजे म्हणजे गावाकडं, कारण माझी मम्मी ते सिटीमध्ये राहतात, खेड्यामध्ये एक तर आपलं गाव एवढं म्हणजे खेडेगाव नाही का, भोयरे पठार तर सगळ्यांनाच ओळखत, सगळेच ओळखत असतील भोयरे पठार किती खेडेगाव आहे. म्हणजे त्यावेळेस तर खूपच होतं, आता तरी जरा खूप मॉडर्न झालंय, खूप सुधारणा झाली, पण त्यावेळेस अक्षरशः सगळे दगडच होते रस्त्याने, डोंगर वगैरे.
हो, सुधारणा झाल्या.
रस्ता पण असा होता ना की जो माणूस 2.5 ते 3 किलोमीटर आमच्या घरापर्यंत येईल त्याचे सगळे हाडकं काडकं फार दातापासून दुखायला सुरू होतं, इतका आमचा खतरनाक रस्ता होता त्यावेळेस.
<laughs> हो, कारण त्यावेळेस माझे चुलत भाऊ वगैरे सगळे त्यांना जर म्हणलं ना, चला आम्हाला सोडवायला, म्हणजे ताई जर म्हणली चला सोडवायला किंवा या घरी, ते म्हणायचे नको रे बाबा तुला इथून नाही इथून राम राम आहे, अजिबात आम्हाला बोलू नको, कारण दुसऱ्या दिवशी लगेच दुखणं यायचं.
हा, म्हणजे इतका एवढे खड्डे आणि एक खड्डा वाजवायला गेलं का पुढे 5 खड्ड्यात माणूस जाऊन पडायचा, म्हणजे इतका डेंजर रस्ता होता त्यावेळेस.
एवढा बेकार रस्ता होता.
आणि दगडाचंच गाव म्हणून भोयरे पठारला ओळखायला जायचं, तर मग देतील का असा त्यांना प्रश्न होता. तर मग ते पाहून गेले आणि मग माझ्या पप्पांशी बोलले, बाबा काय बोलले काय नाही त्यावेळेस आता इतकं आठवत नाही, पण जाताना बाबांनी काय केलं, अल्बम माझ्या पप्पांना दाखवला की असा असा मुलगा आहे, करायचं का? तर मग माझे पप्पा म्हणले नाही आत्ताच नाही करायचं.
हो.
आणि मग मम्मी पण म्हणायला लागली की नाही आत्ताच नाही करायचं, मग तुम्ही कसं काय आले सोयरीक घेऊन नाही का, आमच्या काही मनी नाही देणे नाही, तुम्ही कसं काय नाही का लग्नाचं काही हे नाही.
हो, विचारलं नाही असं नाही का? हम्म.
आणि मग आमच्या बाबांनी काय केलं, जबरदस्ती तो अल्बम तिथेच ठेवला, नेलंच नाही. नाही नाही राहू द्या म्हणले, नंतर नेऊ आम्ही परत यायचे आम्हाला, असं सांगितलं वडिलांना.
हम्म.
तो अल्बम तिथेच ठेवला, म्हणजे बाबा किती चॅप्टर बघ ना त्यावेळेस.
हा.
आणि मग मी कॉलेजवरनं आले तर मग मी पाहिलं असं वरतीच होता अल्बम पडलेला. मी म्हणलं मम्मी फोटो कोणाचे आहेत ग? तर मम्मी म्हणली हाय एक जणाची.
<laughs>
मी म्हणलं एक जणाची म्हणजे आपली तर खानदानी आर्मीमध्ये कोण नाही आणि एक जणाची हा अल्बम आला कुठनं?
हा.
तर लग्नाचा काही प्लॅन नव्हता माझ्या पण काही डोक्यात नाही. तर मग मम्मी म्हणली असं असं भोयऱ्याचं एक स्थळ तुला आलं तर मी म्हणलं काय डोकं बिकं फिरलं काय, लग्नाचा काही विचार नाही काय नाही, अचानकच कसं काय नाही का. ती म्हणली आपल्याला कुठं करायचंय, फक्त म्हणजे आलेत ते बघायला म्हणून, मग आता ते परत येणार होते अल्बम न्यायला म्हणून त्यांनी ठेवला.
हम्म.
तर मग तो अल्बम आमच्या घरीच राहिला चांगला 2 दिवस आमच्या घरीच होता. तर मी सगळे फोटो पाहिले, आता आपल्या काही म्हणजे एवढं याच्यामध्ये नॉलेजमध्ये नव्हतं.
हो, मनी नाही ध्यानी नाही म्हणल्यावर पाहतच ना.
तर मग
आणि आर्मीमध्ये म्हटल्याच्या नंतर मग माणूस पाहतच ना, ती बर्फ वगैरे दिसल्यानंतर ते गन वगैरे कधी न पाहिल्याला, त्याच्यामुळे ह्यांनी सगळे पाहिले.
हा हा मला पण ते हा सगळे मी पाहत बसले नाही का उचकून, सगळे फोटो पाहिले, जवळजवळ 50-55 फोटो असत.
मग काही इम्प्रेशन पडलं का नाही थोडंफार?
नाही नाही थांब गं, काही <laughs> इम्प्रेशन म्हणजे डोक्यात काही नव्हतं लग्नाचा त्यावेळेस प्लॅन, मला म्हणजे पुढं करायचं होतं कम्प्लीट.
<laughs>
तर मग पाहिला मी आणि सिम्पल असं ठेवून दिला, म्हणलं छान आहे छान आहे, म्हणजे एवढं सगळं नाही का, म्हणजे मी पण एक इम्प्रेस झाले की खरंच म्हणजे जी असते ना एक रिस्पेक्ट आर्मीवाल्यांबद्दल माझ्या मनात अगोदर पण होतीच, कारण मी ज्या रुटनी कॉलेजला वगैरे जायचे ना त्या रुटनी, म्हणजे मी त्याच्या अगोदर नगर कॉलेजला होते, तर नगर पुणे हायवेवरती ना बरेचसे जे मोठमोठ्या गाड्या असतात ना त्या गाड्यांमध्ये बरेचसे आर्मी म्हणजे सोल्जर्स आहेत ना असे भरून ते चाललेले असतात.
हा, आर्मीवाल्यांबद्दल. हा, ते कानवाईच्या मोठ्या ज्या गाड्या राहतात त्या.
हा कानबाईमध्ये बरेचसे सोल्जर्स चाललेले असते का जाता येता, तर ती एक रिस्पेक्ट होती आर्मीवाल्यांबद्दल माझ्या मनामध्ये. आणि ते जेव्हा मी तो अल्बम पाहिला त्याच्यानंतर अजूकच झाले नाही का, कारण जे ट्रेनिंगचे फोटो होते ना ह्यांचे, त्या ट्रेनिंगच्या प्रत्येक फोटोमध्ये ह्यांच्या दोन्ही गुडघ्याला बँडेज, म्हणजे असे लावलेलं, कारण ट्रेनिंगमध्ये बऱ्याच वेळा गुडघे हे कोपरे फुटतात ना, तर हे हाताला याला सगळे त्यांचे असे बँडेज राहायचे.
हो. हम्म.
तर मी म्हणले का राहिले असतील नाही का, म्हणजे मला त्यावेळेस इतकं कळालं नाही की कशामुळे असतील. तर मग मी माझ्या एका मैत्रिणीला विचारलं हे कशामुळे असतील का, तर तिचे मामा आर्मीमध्ये होते. तर ती म्हणली अगं ट्रेनिंगच्या वेळेस ते सगळे त्यांचे गुडघे वगैरे असं चालावं लागतं ना याच्यावर वगैरे, तर ते फुटतात म्हणली नाही का, तर त्याच्यामुळे ते लावलेले असतील म्हणे त्यांनी नक्कीच.
हो.
तर मी म्हणलं हो असं आहे का. तर मग काही नव्हतं डोक्यात प्लॅन, मी अल्बम सिम्पल बघितला आणि ठेवून दिला. तर मग तिथून पुढं मग माझे पप्पा पण थोडेसे इम्प्रेस झाले ते नॉर्मल, कारण आर्मीवाला जावई कुणाला नको असतो. आणि आता तर खूप कॉमन झालं, आता तर सगळ्यांना मुलींना म्हणजे सगळ्या मुलींचा ड्रीम आहे की आर्मीवाला नवरा पाहिजे.
हम्म. हो.
आणि ज्याचं ड्रीम आहे, हा ज्याचं ड्रीम आहे माझ्या मते तरी असं की त्यांचं ड्रीम कम्प्लीट व्हा.
हा म्हणजे 50%
आणि खूप छान असतात आर्मीवाले, म्हणजे फॅमिलीच्या बाबतीत खूप पॉझिटिव्ह असतात, फॅमिलीच्या बाबतीत खूप सेंटी असतात, म्हणजे कारण त्यांना म्हणजे माणसात फॅमिली म्हणजे ते तिकडे एकटे असतात ना, त्याच्यामुळे फॅमिलीच्या बाबतीत त्यांचं खूप म्हणजे खूप इमोशनल असतात ते.
हो. ना हळवं असतं मन खूप.
बाकीचं काही असं खूप हळवं असतं त्यांचं मुलांबद्दल.
साधं दुखायला जरी लागलं ना तरी पण म्हणजे खूप म्हणजे हळवं असतं मन, लगेच खूप वाईट मानून घेतात ते.
प्रत्येक आर्मीवाल्याचं जितकं पण पाहिलं आईबद्दल, मुलांबद्दल, बायकोबद्दल तर खूपच.
हम्म.
आणि मग झालं असं की मग त्याच्यानंतर 2-3 महिने सगळं घरात वातावरण शांत होतं. तर बाबा मग फोनवर ह्यांना म्हणायचे की अशी अशी मुलगी आहे, मी पाहायला गेलो, छान आहे. ते म्हणजे ग बस बाबा, तू कोणत्या पण मुलीला छानच म्हणतो, मुलगी काळी असली तरी पण तू म्हणतो लय जोरात पोर, लय जोरात आहे, लय उची पुरी, तू कोणत्या पण मुलीला नुसतं चांगलंच म्हणतो, मला तुझं ऐकायचंच नाही, मला आता लग्न नाही करायचं, थोडे दिवस तू शांत राहा, चट पाहू मी.
<laughs> हा, लय जोरात आहे, लय नाका डोळ्यात भारी आहे. हा. हा.
आणि यांना कसं त्यावेळेस हे श्रीनगरला होते तर 6 महिने वर्षातनं एकदा सुट्टी यायची.
हो हो.
तर मग बाबा सारखंच रोजच म्हणायला लागले, अरे मुलगी लय चांगली आहे, मुलगी लय चांगली आहे, तू बघ एकदा, तू बघ एकदा नाही का आल्यावर.
हम्म.
तर मग या
हा आणि बाबांनी त्यावेळेस हिचा फोटोच पाहिला होता, हिला पाहिलंच नव्हतं, ही कॉलेजला होती.
मला पाहिलं नव्हतं, हा मी कॉलेजला गेलते
हा हा बाबा ज्यावेळेस घरी आलते त्यावेळेस लग्नाची तारीख धरलेली होती आमच्या चुलत भावाची.
चुलत भावाची.
तर तेव्हा आता बाबांचा स्वभाव असं म्हटल्यावर आता कुणी पण आहे साहजिक आपल्या घरी आले तर आपण म्हणणारच ना की लग्नाला यावर का, आमचं आता लग्न आहे पुढच्या महिन्यात म्हणून असं म्हणणारच ना.
हा हा
तर मग आमचे पप्पा म्हणले होते बाबाला की लग्नाला या म्हणून.
हा
आणि मग त्याच्यानंतर त्यांना माहीत झालं की गावामध्येच आमच्या तिथालची दिलेली म्हणून आत्याची मुलगी. तर मग लग्नाला या म्हणल्यावर मग काय बाबाला पण तेच पाहिजे पाहिजे होतं.
हम्म. हा बाबांना मग त्यावेळेस बाबाला वाटलं असेल की आता फोटोत बघतोय, मग आता समोर सुद्धा जाऊन पाहायला मिळेल. तर मग यांना म्हणले की मी जाऊ का लग्नाला, तर मग हे म्हणले जा तुला जायचं तर नाही का.
हम्म.
मग ह्यांनी काय केलं की यांचे मामाचा मुलगा आणि अजून 2 मित्र बाबांबरोबर लग्नाला पाठवले. तर मग आता सिटीमध्ये कसं चालतं नाही का लग्नामध्ये डान्स वगैरे असं भरपूर मस्ती, एवढं म्हणजे आता सगळीकडेच झालंय, पण त्यावेळेस 18-20 19 वर्षापूर्वी म्हणजे 18-19 वर्षापूर्वी अशा मुली बाहेर नाचणं किंवा लग्नामध्ये नाचणं हे असं काही नव्हतं.
हो. पण त्यावेळेस कमी प्रमाणात होत.
तर आमच्या मम्मी पप्पांनी आम्हाला पहिल्यापासून फ्रीडम दिलेला आहे असं, म्हणजे कारण त्यांचं असं मत होतं की डेअरिंग येते, स्टेज डेअरिंग येते, मुली पुढे जातात तसं कपड्याच्या बाबतीत किंवा कुठल्या सगळ्या बाबतीत आम्हाला फुल फ्रीडम होतं पहिल्यापासून, तर असं काही नव्हतं.
हो, माग कोणत्याच गोष्टीत मध्ये नाही ठेवलेलं.
तर भावाचं लग्न होतं म्हणलं मग आम्ही काय म्हणजे सगळ्या मी माझ्या बहिणी आम्ही सगळ्यांचा आमचा डान्स चाललेला होता मस्त वरातीमध्ये.
<laughs>
तर मग आता डान्स चाललेला होता, तर बाबांनी मला ते नाचतानाच बघितलं, तिथं पहिल्यांदा समोर पाहिलं तर मग ते नाचतानाच पाहिलं.
<laughs> हो.
तर मग आणि जे ह्यांचा मामाचा मुलगा आणि ते दोघं आले तर त्यांनी पण पाहिलं. तर मग आता तोपर्यंत पण मला काही लिंक नाही की हे मला पाहायला आलेले आहेत म्हणून नाही का असं.
हा, आता भरपूर पब्लिक मध्ये असं काही ओळखणार.
हा, सगळं झालं जिकडचे तिकडे ते पाहून गेले. मग ज्यावेळेस त्यांनी यांना फोनवर सांगितलं की हा मुलगी चांगली, तुला आवडेल म्हणून नाही का, तुला नक्की आवडेल,
हो, तुला नक्की आवडन, तू कायमच कशा ना कशामध्ये दाजी काढायचे, हाईटच कमी आहे, कलरच काळा आहे, नाकाचं नकट आहे, काही पण काढायचे, डोळा तिरका आहे, काही पण म्हणजे नाही का.
नाकच नट्ट आहे, असं काही ना काही काढायचे, ते काही पण काढायचे नाही का.
आता मनात नाही बसल्यावर माणूस काही ना काही चुका काढतच.
हा, तर मग ह्यांचे जे दोन मित्र आणि मामाचा मुलगा होता तर ते म्हटले की नाही तुला आवडण्यासारखी आहे, तरी पण तू आल्यावर एकदा बघ. तर मग हे काय म्हणले, मला कुठंतरी फोटो मिळेल का पाहायला, दम कुठं निघतोय माणसाला, दम नाही निघत. <laughs> कारण सोल्जर म्हणल्यानंतर ते तर पता नाही कधी सुट्टी मिळेल काय, 6 महिने 8 महिने.
हा. <laughs> तेच ना, आणि एवढे जण म्हणत होते त्यांना की चांगली चांगली मानल्यावर ते पण म्हणले मग काहीतरी तथ्य असेल म्हणून मग फोटो भेटला तर लय बरं होईल.
हा, फोटो भेटला तर लय चांगलं होईल. तर मग बाबांनी त्यांनी काय केलं, माझ्या पप्पांना पटवलं नाही का की करून टाका, चांगलं स्थळ आहे, मुलगा असा असा आहे, हवस करीन पुढं सगळं, मुलीला जसं म्हणन तसं.
हम्म.
पण माझ्या मम्मीचं एक हे होतं की खेडेगावामध्ये कशी मुलगी द्यायची नाही का, पुढं कधी खेड्यामध्ये राहिलेलं नाही, लहानपणापासून सिटीमध्येच, मग कसं व्हायचं काय. तर मम्मी थोडीशी नाराजच होती नाही का. तर मग हा,
मम्मीचं मन नव्हतं लवकर करायचं, मग म्हणायची का अजून होऊ द्या, म्हणजे अजून भरपूर नंतर करू आपण बऱ्याच दिवसांनी.
तर माझ्या पप्पांनी त्यांच्या 4-5 मित्रांनी कन्व्हिन्स केलं नाही का पप्पांना, पप्पांच्या 4-5 मित्रांनी पप्पांना कन्व्हिन्स केलं, म्हणे बघू आपण मुलगा आल्याच्या नंतर डिसाईड करू, पण तुम्ही एक फोटो तर द्या नाही का. तर मग माझ्या पप्पांनी माझ्या मम्मीला चोरून एक फोटो दिला माझा, असाच नॉर्मल होता. मग तो फोटो ह्यांच्या मामाच्या मुलांनी आणि म्हणजे दादानी आमच्या त्याला दादा म्हणतो आम्ही, तिकडं कुरिअर केला श्रीनगरला. तर मग माणसाने फोटो असा कसा डायरेक्ट लिफाफ्यातनं काढून माणूस बघतो ना, ह्यांनी असं हळू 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 पार ते फोटो काढायला 3 ते 4 मिनिटं लावले.
हो, म्हणजे दादी सांगते तर आम्हाला कमी असं बघ <chuckles>
हा, त्यांनी सांगितलं मी असा फोटो काढला, पण पटकन नाही काढला, कारण मुली पाहून ते पण कंटाळले होते नाही का, की किती मुली पाहिजे म्हणून.
हम्म.
मग आता ही तरी मुलगी मला आवडली पाहिजे असं त्यांचं हे होतं, सगळे सांगतायत म्हणून त्यांना आवडला.
हो.
तर आवडला तर मग लगेच अर्जंट सुट्टी घेऊन आले ते, म्हणजे एक 8-10 दिवसामध्येच लगेच आले, काहीतरी सांगून 10 दिवसामध्ये सुट्टी आली.
<laughs> अर्जंट.
हा, तर आले, तर मग आले असेच बघायला आले बरं का. तर पाहायला आले तर मला सांगितलं होतं घरच्यांनी की येणार आहेत म्हणून पाहुणे पाहायला. तोपर्यंत माझी मम्मी नाराजच की नाही आर्मीवाल्याला. हा
हा, पण आता पप्पांना पटवलं म्हणल्यावर विषय संपला. मग आता पप्पा हाच म्हणणार, कारण पप्पांना पटवणार त्यांचा मित्र होता आणि मोठे दाटे मग एवढे पप्पांपेक्षा एवढे वयस्कर बाबा बाबा म्हटल्यावर मग बाबांनी तर फुलपट्टी पडावली.
हा, पप्पांच्या हातात. हा
मग आता
हा, आणि ते फोटो वगैरे पाहून पप्पा पण इम्प्रेस झालते.
हा, तर म्हणजे का ते काका पण म्हणले पप्पांना की चांगले स्थळ परत कधी भेटते कधी नाही, चांगलं आहे तुम्ही करून टाका, नाही लवकर करायचं तुम्हाला आपण जमून ठेवू, उशिरा करू.
आणि हा हा, उशिरा करू असं म्हटले की आपण जमून ठेवू आणि तुम्ही ज्यावेळेस शिक्षण पूर्ण होईल त्यावेळेस करू, किंवा मुलगा पण शिकवण, मुलगा पण खूप हौसी असं सांगितलं.
हम्म. हो.
तर पप्पा म्हणले ठीक आहे मुलगा येऊ द्या, त्याच्यानंतर आपण पाहू, फोटो वगैरे तुम्हाला द्यायचा तर द्या.
हो.
तर मग फोटो माणसाने पाहिला यांनी, आणि फोटो पाहिल्याच्या नंतर 10 ते 12 दिवसातच लगेच सुट्टी घेऊन आली. मग आले तर म्हटले आम्हाला पाहायला यायचंय. मग ज्या दिवशी आले ना त्याच दिवशी म्हणजे सकाळी ट्रेननी पोहोचले आणि लगेच दुपारी बघायला, म्हणजे घरी येऊन लगेच रेडी फ्रेश वेश वगैरे होऊन लगेच 11-12 म्हणजे 8 वाजता सकाळी आली ती झेलम त्यांची आणि 11 11:30 12ला लगेच बघायला.
<laughs> हा.
तर मला सांगून ठेवलं होतं पाहुणे बघायला येणार आहे असे असे. तर मी आधी म्हटलं का कमवून अचानक कसं ठरलं नाही का, अचानक आपलं तर काही प्लॅन नव्हता. तर म्हणजे आपल्याला फक्त बघायचं आहे, करायचं नाही. तर म्हटले साडी घाल.
हम्म.
तर मी म्हटलं मी साडी नाही घालणार, मी जशी आहे तशी. तर मग माझी जी चुलती आहे जी ती म्हणली अगं घालावं लागतं, आपल्या मराठी संस्कृतीमध्ये आहे. तर मग घातली एडीवाकडी साडी वहिनींची जी रेग्युलर यूजची होती तीच घेऊन घातली.
हा, असं नाही काही हेवी हेवी जे आहे तेच नको म्हणली मला बघ.
हा जे आहे जशी, हा मी म्हटलं की जास्त जास्त मला
मला ही म्हणली हा, हिला वाटलं जास्त मेकअप केला किंवा जास्त व्यवस्थित राहिलं तर लगेच पटन, आणि येडं राहिलं चांगलं नाही व्यवस्थित न वगैरे नाही घातलं तर मग आवडणारच नाही, ती नकार देते ना, असं हिला वाटलं.
लगेच हा म्हणते,
त्याच्यामुळे हिने जेवढ्या सिम्पल करता येईल तेवढं म्हणजे.
म्हणजे रेग्युलर यूजची साडी वहिनींची म्हणलं हीच द्या मला, हीच घालायची. सिम्पल एकदम साडी होती जे रोज घालतात त्या, तीच घेतली, दोरीवर वाळत होती तशीच घेतली आणि तीच घातली.
हो.
आणि असं आहे असंच बसणार आहे म्हणलं, मी काय जास्त आवरणार वगैरे नाही, मला कोणी फोर्स पण काय करायचं नाही म्हणलं, मला लग्न करायचं नाही, पण आता तुम्ही बोलवलंय तुमचा इन्सर्ट नाही व्हावा म्हणून मी बसणार आहे म्हणलं.
हो.
तर मग आले पाहिला बरं का, बसले ते, माझ्या मम्मीने पोहे वगैरे केले आणि मग मी येऊन वगैरे बसले. तर माझी मम्मी त्याच्यात काय म्हणली की मुलाची मान वाकडी आहे.
<laughs> हा.
म्हणजे ज्यावेळेस बघून वगैरे गेले हे, तर मला माझं काही करायचं हे नव्हतं, त्याच्यामुळे माझ्या म्हणजे मनामध्ये काही तसल्या काही फिलिंग्स नव्हत्या की आत्ताच करायचंच नाही म्हणल्यानंतर त्यांनी मला काही प्रश्न विचारले, म्हणजे नाव वगैरे काय काय असं शिक्षण पुढं करायची इच्छा आहे का काय, असं बरंचसं काय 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 विचारलं, हॉबीज काय आहे तर काय नाही.
मग तिथे तुला माणसातच विचारलं का साईडला घेतलं होतं असं?
नाही नाही नाही, माणसातच विचारलं, सगळ्यांसमोरच विचारलं त्यावेळेस मला फर्स्ट ज्यावेळेस आमची मीटिंग होती त्यावेळेस. आणि मग हे पाहून वगैरे गेले. तर मग ह्यांनी मला जे 1000 रुपये दिले ते त्या 1000 रुपये लगेच दुकानात गेले आणि ते देतात ना नारळ खडी साखर, हा तर मग मी त्याचे लगेच कुरकुरे वेफर्स असं काय काय घेऊन आले आणि खात बसले घरी येऊन.
<laughs> म्हणजे ती मुलगी पाहायला गेल्यावर ते तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, नारळ आणि खडी साखर आणि पैसे वगैरे काहीतरी देतात. <laughs>
तर सगळे मला हसायला लागले, म्हणे मुलगा पाहिला नको नको म्हणत होती आणि त्यांनी दिलेले पैशाचं लगेच घेऊन आली एवढं मोठं खात बसली, कारण ते खूप खायचे मी लग्नाच्या अगोदर, त्याच्यावरच असायचं माझं पॅटीस वगैरे.
हा, पहिले हिला स्नॅक्सचा खूप शौक होता पहिले लग्नाच्या अगोदर खूप.
हा म्हणजे सगळ्यांनाच असतो, मलाच नाही सगळ्याच मुलींना असतो, लग्न झालं सगळं कंट्रोल होतं आपाप. तर मग आणून मी तो स्वतः खाल्ला आणि सगळ्या जे घरात सगळे मेंबर होते, भावाचे मुलं वगैरे सगळ्यांना घेऊन आम्ही पार्टी करत बसलो. खा म्हणलं जाऊ दे फुकटचं आहे. <laughs> आणि मग गेले ते पाहून.
<laughs>
तर मग त्याच्यात माझी मम्मी म्हणली की तुम्ही म्हणता एवढं हे आर्मीवाल्याचं चांगल्या पोस्टवर आहे, पण मुलाची मान मला वाकडी दिसतीये म्हणून नाही नाही अजिबात नाही द्यायचं. तर माझे पप्पा म्हणले अरे तू असं कसं काय म्हणते, तुझं डोकं फिरलं का, मुलाची मान जर वाकडी असती तर मग आर्मीमध्ये त्याला घेतलं असतं का, आर्मीमध्ये तर किती टफ मेडिकल वगैरे चेक करूनच भरती होती मुलांची, तो असं कसं काय म्हणती.
आर्मी मध्ये घेतलंच नसतं. हो.
मम्मी म्हणली नाही तरी पण नाही म्हणली मानच वाकडी. माझी मम्मी ऐकानाच, म्हणजे ते असे तिरके बसले होते ना, तर मग मम्मीला तसं वाटलं.
तर मग पप्पा म्हणले की तुला जर डाऊट असला, आपण आत्ताच तर काही फिक्स करणार नाही, आपण परत एकदा बोलू त्यांना पाहायला.
हो.
तर मग माझ्या निप्तीच्या आजीची आहे ना यात्रा होती, म्हणजे जी गावची यात्रा असते ना उन्हाळ्यामध्ये, हा त्याच्यावर लगेच 5-6 दिवसांनी जत्रा होती नाही का.
आता पुढच्या महिन्यात बघा यात्रे सुरूच होणार आहे, गावोगावी यात्रा असतात.
तर मग माझ्या पप्पांनी काय केलं, ह्यांना तिथे जत्रेला इन्व्हाइट केलं.
हो.
हे म्हणले की मी तिथे त्यांना जत्रेला बोलवतो आणि मग आपण पाहू नाही का,
हो, तुझी काही शंका असेल तर दूर होईल नाही का.
दूर होईल. तर मग परत तिथे यांना जत्रेला बोलवलं, हे यांच्याबरोबर बरेचसे मित्र होते सगळे नाही का. तर मग आले आणि मग मम्मीने व्यवस्थित पाहिलं तर म्हणली मग नाही आता नाही मान वाकडी बरं का. तर मग पप्पा मम्मीला पण काही साईडला घेऊन पटवलं, काय बोलले काय नाही देव तेच जाणं, म्हणजे मी शिकवण वगैरे मी असं करन तसं करन, म्हणजे सगळी हवस पूर्ण करीन, गावी म्हणून तुम्ही असं नका मानू की नाही का गावच्या वाणी म्हणजे मी तिला ठेवून असं काहीच नाही म्हणे, सगळ्याला तिला फ्रीडम दिल्या जाईल.
हो.
आणि मग मम्मी इम्प्रेस, पप्पा इम्प्रेस, मावशा इम्प्रेस, चुलते चुलती, मामा मामी सगळे सगळ्यांना पटवलं आणि सगळे पटले.
<laughs> हं.
खाली मीच राहिली होते, मलाच माझंच नाही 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 चाललं होतं. तर मग मला काय म्हणले सगळेजण की सगळेजण आम्ही असे बसलो होतो आजीच्या रूममध्ये. तर मग एक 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 असं उठून बाहेर जायला लागले नाही का. तर मी म्हणलं जात असते ना अगोदर नाही का. तर ते मला परत प्रश्न विचारत होते, हे असं करायचं का तसं, म्हणजे तू काय करते, तुझं म्हणजे डिप्लोमा इंटिरियरमध्ये काय काय शिकली, असं स्टडीच्या रिलेटेड मला विचारत होते ते, आणि मी पण सांगत होते.
हं.
आणि एक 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 आहे ना माझ्या आत्याची मुलगी, मामाची मुलं, वहिनी, आजी, चुलते सगळे एक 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 करून बाहेर जायला लागले. तर मग आता अगोदर गेले मला काय एवढं कळलं नाही, पण सगळे नंतर दोघी तिघीच राहिल्यावर त्या पण उठून जायला लागल्या. तर मी म्हणलं हे चाललंय काय नेमकं. आणि मग त्या दोघी माझ्या मावशी, आत्याची मुलगी आणि माझी जी आहे मावशी, म्हणजे माझ्याच एजची होती, तर त्या पण उठून चालल्या. तर मी पण उठले लगेच बोलता बोलता नाही का. आणि मी पण बाहेर, मी म्हटले एकटी कशी बसणार ना आतमध्ये, मी गप्पा मारत त्यांच्याशी.
हो.
आणि त्यांचे पण मित्र सगळे उठून गेले. तर मला जे काका होते ना ते जे मध्यस्थी मीडिएटर, ते म्हणे तू आतमध्ये थांब.
हं.
मी म्हणलं का? म्हणे त्यांना बोलायचंय तुझ्याशी. तर हे पण म्हणले 2 मिनिटच थांब मला बोलायचं.
<laughs>
तर मी म्हणलं सगळ्यांसमोर बोला काय असेल ते नाही का, असं एकटं कशाला नाही का.
हो.
नाही नाही म्हणे एकट्यातच बोलायचंय मला थोडंसं. तर मग माझे पप्पा पण म्हणले बोल बोल बोल, 2 मिनिटं काय हरकत नाही, काय काय प्रश्न विचारते त्यांना विचारून घे. तर मग आता पहिल्याच वेळेस असं एकटं बोलायचं वगैरे, तर मग थांबले मी पण. आणि मग हे म्हणले की तुझ्या काय इच्छा आहे तर काय नाही. तर मी म्हणलं तुम्ही काय विचारता, आपलं तर अजून काय असं फिक्स झालेलं नाही. म्हणले तरी पण एक विचारते मला, म्हणजे तू असं लगेच जमलं म्हणून असं याच्यात नको पकडू, एक फ्रेंड म्हणून सांग नाही का. तर मी सांगितलं मला पुढं असं असं करायचं तसं करायचं, म्हणजे नाही का काय जे पण माझे होतं ते पुढं सांगितलं. तर म्हणे मी ह्या सगळ्याला ॲग्री आहे आणि मी सगळं तुझं म्हणजे इच्छा काय असतील ते पूर्ण करू शकतो, तर तू ॲग्री आहे का माझ्याबरोबर लग्न करायला नाही का. तर मी 2 मिनिटं शांत बसले, मला काहीच सुचना नाही का.
<laughs>
तर म्हणजे काहीच समजेना झालं असं की काय म्हणावं आता घरचे. तर ते तुझ्या मम्मीला पप्पांना तुझ्या सगळ्या नातेवाईकांना मी आवडलेलं आहे, मी आवडलंय, तुझं काय मत आहे तू सांग, आणि जरी मी तुला नसलो आवडलो, तुला दुसरं काही तुझ्या मनात असन दुसरं कडे काही तर ते सुद्धा सांग म्हणले.
हो हो.
मी स्वतः तुझ्या घरच्यांना रिजेक्ट करन, म्हणजे स्वतः तुझ्या घरच्यांना सांगन की मला मुलगी नाही आवडली, मला नाही पसंत, तुझ्यावर काही येऊन देणार नाही.
मला नाही पसंत. हा. बघा आमच्या दादीचं मन किती मोठं आहे, आहे का?
हा, तुझ्यावर काही येऊ देणार नाही.
<laughs>
मी स्वतः म्हणन की नाही मला पसंत नाही, त्याचं टेन्शन नको घेऊ, पण तू काय असेल ते मला सांग नाही का, तू का नाही म्हणती. तर मी म्हणलं, माझं दुसरं काही नाही, पण मला फक्त हेच पुढं शिक्षण वगैरे आणि कंप्लीट करायचं. लग्न झाल्यावर बरंचसं काय काय असतं, मी बघितलं माझ्या मैत्रिणींचं की कसे लोक नाही का त्रास देतात, काय काय ड्रेस घालायला रिस्ट्रिक्शन्स, कुठं जायला रिस्ट्रिक्शन्स.
हो.
तर ते म्हणले आमचं गाव खूप खेड्यामध्ये आहे, पण तुला घरात आहे ना, म्हणजे आमच्या गावात कुणाला एवढं फ्रीडम नसेल इतका फ्रीडम तुला दिला जाईल. तुला कपड्याच्या बाबतीत, ड्रेसिंग सेन्सच्या बाबतीत कुणीच काही म्हणणार नाही, तुला जसं वाटेल तू तसं करू शकते. आणि शिक्षणाचं पण तुला काय करायचं ते पुढं कर, तुला गाडी वगैरे सगळं घेऊन देतो, इथपर्यंत मी बोलते म्हणले. आणि तुला लाईफ टाईम कुठल्याच गोष्टीची तकलीफ होणार नाही, म्हणजे इथपर्यंत मी सांगतो म्हणले, बाकी तुझं सांग काय आहे ते नाही का मला.
हा.
तर मग आता एवढं म्हणल्यानंतर मग मी पण इम्प्रेस झाले नाही का.
<laughs>
<laughs> मी म्हणलं बापरे एवढं म्हणजे तरी पण मी म्हणलं मला एकदा सासू बघायची नाही का, कारण सासाना बऱ्याचशा अशा त्रास देतात, मी ऐकलं होतं नाही का.
<laughs> हो.
काही काही मुली तर म्हणायच्या आम्हाला ज्या ज्या मुलाला आई नाही ना त्याच घरात लग्न करायचं. माझ्या एक दोन मैत्रिणी, म्हणजे माझी एक मैत्रीण होती ना, तिच्या बहिणीची सासू तिला खूप त्रास द्यायची, तर ती कायम सांगायची नाही का, आज दीदीला असं केलं तसं केलं, मी तर ज्या मुलाची आई वारलेली ना त्याच्याबरोबरच लग्न करीन. तर मग मी म्हणलं मला तुमचं तर आवडलंय म्हणलं तुम्ही सगळं, पण तरी पण मला एकदा नाही का तुमच्या आई कशा आहेत त्या बघायच्या म्हणलं नाही का, त्याच्यानंतरच मी काय असेल ते हा नाही सांगन. तर मग ठीक आहे म्हणले, तुला आई बघायला मी घरीच घेऊन जातो डायरेक्ट म्हणले आमच्या नाही का.
<laughs>
तर मी म्हणलं घरी कसं लग्नाच्या आधी, तर ते म्हणले तसं काही नाही, एवढं काही नाही म्हणे, फ्रीज तुला वातावरण सगळंच द्यायचंय म्हणल्यानंतर मी गावातल्या लोकांचा विचार करणार नाही म्हणे, कुणी काही म्हणू.
हो.
तर मग ह्यांनी काय केलं लगेच आम्हाला घरी
आणि मग झाली ना त्याच गोष्टीवर झालं ना इम्प्रेस, खाली काय राहिलं मग?
खाली काहीच नाही राहिलं. मी म्हणलं बाई आता रस्त्याने म्हणलं जाऊ दे बाई, आई कशी का असा ना, मुलगा तर चांगला आहे ना म्हणलं.
<laughs>
आणि आईला म्हणलं ती कशी पण असली ना तर मी सासूला इतकं प्रेम देईन ना की तिने मला जीव लावलाच पाहिजे, मी तिला मजबूर करन. तर असं म्हणजे माझ्या मनात नाही का रस्त्याने. आणि हे मला म्हणले तुला सांगायची काहीच गरज नाही, तू फक्त ये बघ कशी आहे माझी आई, आणि बघून पण नको, तुम्ही आजूबाजूला सगळ्या गावांमध्ये पण सुद्धा इन्क्वायरी करू शकता आमची फॅमिलीची आणि मेन म्हणजे माझ्या आईची.
हो हो.
तर मग म्हटलं आता इतके सांगतायत म्हटलं चांगलेच असतील. तर मग गेलो पाहिलं तर मग यांच्यापेक्षा तर त्यांची मम्मीच मला जास्त आवडली म्हणलं नाही का.
हो.
म्हणजे त्या एकदम त्यांचं म्हणजे ते असं मायेने असं करणं, गालाचे मुके घेणं पहिल्याच मीटिंगमध्ये नाही का. बाई पण आमच्या खूप भोळ्या आहेत नाही का, म्हणजे त्यांना असं एवढं हे नाही, म्हणजे काय म्हणतात ना ठक स्टंट तशा नाही आहेत, खूप भोळ्या जसं म्हणन तसं नाही का.
हो.
फक्त त्यांना जीव लावला पाहिजे, बाकी त्यांना काहीच लागत नाही, मग तुम्ही काही करा त्यांना काही घेणं देणं नसतं. तर मग सासूबाई पण आवडल्या. आणि मग राजू होते आमचे छोटे त्यावेळेस, किती पाचवीलाच होते आणि नाही सातवीला, सॉरी हा सातवीला होते ते.
हो. नाही नाही, 8वीला होते ते. हा, 7वीला होते.
आणि ते पण मग लगेच कुठं लग्न जमलं नाही काय नाही, लगेच हे घ्या ना ते घ्या ना, म्हणजे खूप येऊन नाही का पुढं पुढं करत होते.
<laughs> हा.
छोटे छोटे म्हणतात ना एक पाहिजे घरामध्ये, नणंद वगैरे नाही आम्हाला.
तर मग असं करता करता मग सगळ्यांची बोलाचाली झाली, सगळे आवडलं मग नाही का, मला पण आवडलं. पण तरी पद्धतीने नाही नाही हा करता करता लग्न जमलं, सुपारी वगैरे झाली. आणि हे म्हटले की जोपर्यंत माझी पोस्टिंग श्रीनगरला आहे तिथून जोपर्यंत माझी पोस्टिंग दुसरीकडे येत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही.
हो.
कारण सगळ्यांना माहिती श्रीनगरमध्ये काय आहे, जोपर्यंत तिथं आहे तोपर्यंत माणसाचा भरोसाच नसतो फौजी लोकांचा.
हो.
तर ते म्हटले तिथून त्यांची पोस्टिंग यायला तोपर्यंत 8 ते 9 महिने टाइम होता. तर मग एक फिक्स 8 महिने, हा, तर मग फिक्स करून ठेवलं आम्ही.
हो, जास्तीत जास्त म्हणजे 8 महिने.
आणि मग 8 महिने आम्ही कसे काढले, त्यावेळेस मोबाईल वगैरे इतकं काही नव्हतं, व्हिडिओ कॉल नव्हते, काय नव्हते, लेटरची फॅशन होती.
हो हो. काय नव्हतं. छोटा मोबाईल राहायचा त्यावेळेस, तो टाटाचा वगैरे नाही का, असं सॅमसंग ते छोटे बटन.
हा छोटा मोबाईल होता, हा ते पण हा खूप पप्पांकडे होता त्यावेळेस. तर मग पुढची जी स्टोरी आहे खूप रोमॅन्टिक आणि खूप छान आहे, तर आपण त्याचा एक नेक्स्ट ब्लॉग बनवू, कारण हा ब्लॉग खूप मोठा होईल.
खूप मोठं होतं आणि आता हिचंच संपना तर माझं कुठं सांगता.
आणि हिचं तर खूपच छान आहे, हिचं तर खूप हसतान तुम्ही काय, कारण हिचं तर लहान लहान पाचवी पाचवीला असल्यापासूनच खूप मस्त आहे.
म्हणजे खूप मजेशीर आहे, गमती जमती.
म्हणजे ह्यांची स्टोरी तर खूप इंटरेस्टिंग आहे, एखादी मूवी होईल यांच्यावर. तर ते सुद्धा आपण आता हीच सिरीज सुरू करू पुढच्या ब्लॉगमध्ये. आमचं जे आम्ही त्यानंतरचे जे दिवस काढले एक 7 ते 8 महिने ते सुद्धा सांगा, आणि त्यानंतर स्वातीची सुरू करू. तर
हो, तर व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून आत्ताचा व्हिडिओ आता हा इथं स्टॉप करू. आणि
आणि व्हिडिओला पुढच्या सुद्धा असंच कनेक्ट राहा, जेणेकरून तुम्हाला समजा आमची लग्नाची स्टोरी कशी आहे लग्न, कारण कमेंट्स येत होत्या ना, म्हटलं चला एक ब्लॉग होऊन जाऊ द्या याच्यावर.
हो हो हो.
तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि पुढची स्टोरी ऐकायला सुद्धा विसरू नका. चला
चला तर मग भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
तर.